ते सरक रे. नाही नाही.
माझं नाव सौ अर्चना सचिन बंडेवार. आम्ही बारा वर्षापासून आमचा व्यवसाय चालू आहे हा. गुरुकृपा ट्रेडर्स माझ्या दुकानचं नाव आहे. नवा मोंढा महादेव दालमिल रोडजवळ आहे. आणि कूलर वगैरे आम्ही सगळं ठेवतो होलसेलमध्ये. कूलर, स्पेअर पार्ट पूर्ण विकतो आम्ही इथून.
लाकडी.
लाकडी कूलर, लोखंडी कूलर, कमर्शियल, फायबर कूलर सगळं आपल्याकडं रॉ मटेरियल भेटते. ॲज it is cooler पण बनवून मिळते. सगळं चांगलं आहे आपल्याकडे.
का- किती किती वर्ष झाले तुमच्या दुकानाला?
जवळपास बारा वर्ष झाले रनिंग आपल्या दुकानाला चालू. आम्ही तेव्हापासून बनवतो.
ग्राहकांचं कसं आहे तुम्हाला रिस्पॉन्स?
ग्राहकाचा चांगला रिस्पॉन्स आहे.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण दहावीपर्यंत झालेलं आहे. हो.
झाल्यानंतर चालू.
बोला ते.
लग्न झाल्यापासून म्हणजे जवळपास बारा वर्ष झालं आपण व्यवसाय चालू केला आहे. दोन मुलं आहेत मला आणि नोकरी करतात आणि आपण हे स्व व्यवसाय स्वतः आपण हँडल करतो. चांगलं वाटते आपल्याला हे गिऱ्हाईक वगैरे सगळं करायला. गिऱ्हाईक चांगले येतात आपल्याकडं. चांगली प्रगती आहे आपली.
रिस्पॉ
चांगला रिस्पॉन्स आहे आपल्याकडे.
हे काम करत करत ले- घरी पण तुमची जबाबदारी
घरी पण लक्ष द्यावं लागते, घर सांभाळावं लागते, लेकरांना, मुलांना, बाळाला सांभाळावं लागते.
चांगलं आहे.
हो.
बोला.
नमस्कार, माझं नाव सचिन बाबूराव बंडेवार आहे आणि माझं गुरुकृपा ट्रेडर्स या नावाने कूलरचे दुकान आहे. अ, ही दुकान जवळपास बारा ते तेरा वर्षापासून आम्ही इथं स्थापन केलेली आहे आणि आम्हाला जो आहे एक चांगल्या प्रकारे इथं रिस्पॉन्स मिळतो. आमचं होलसेल रिटेल दोन्हीमध्ये पण आहे. अ, नांदेडला खास करून लाकडी कूलरची मागणी जास्त असते. पूर्ण बॉडी लाकडी असते आणि आतमध्ये जे आहे ते एक्झॉस्टची मोटर असते किंवा एक इंची मोटर असते, तर त्याची मॅन्युफॅक्चरिंग आम्ही इथं करतो. लाकडीसोबत इंगल बॉडी लोखंडी पण असतात, फायबरचे पण असतात, कमर्शियल असतात, ते सुद्धा कूलर आम्ही इथं विकतो.
आणि सीझनमध्ये जे आहे चार महिन्याचा जो सीझन असतो आमचा, यामध्ये होलसेलमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे माल जातो आणि रिटेलमध्ये दररोजचे दहा बारा पंधरा कूलर सीझनमध्ये वाढत विकत विकल्या जातात. आत्ता उन्हाळा सुरू झालेला आहे. आता मार्च महिन्यामध्ये जो आहे तो उन्हाचा तापमान अजून खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे आणि त्यावेळेस जे आहे ते आमचं गिऱ्हाईक खूप मोठ्या प्रमाणात असते. आणि यावर्षी उन्हाळा जो आहे तो एक पंधरा दिवस आधीच चालू झालेला आहे. आत्ताच उन्हाचे चटके जाणवायला लागलेत आणि गिऱ्हाईकाचं जे आहे ते रिस्पॉन्स आम्हाला आत्तापासूनच सुरू झालेला आहे, चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे. आणि हा व्यवसाय करण्यामागे जो उद्देश आहे की तो लोकांना जो आहे ते गरमीपासून उन्हाळ्यापासून थोडासा आराम देण्यासाठी या पद्धतीचा हा व्यवसाय आहे की लोकांना पण समाधान मिळते, त्यामुळं आम्हाला पण हे काम करण्यामध्ये आनंद मिळतो. अशा प्रकारे आम्ही आमचा हा व्यवसाय सांभाळत आहे. आणि माझा हा व्यवसाय सांभाळत असताना माझ्यापेक्षा माझी जी मिसेस आहे ती पूर्णपणे हे दुकान हँडल करते. मी फक्त परचेस करत असतो. बाकी जे गिराईक रिटेल करायचं काम आहे ते पूर्ण तिनं सेलिंगचं काम तिनं करते आणि पूर्ण दिवसभर ती जे आहे हे दुकान चांगल्या प्रकारे सांभाळते.
तुमच्या दुकानाचा ॲड्रेस सांगा ना.
माझं हे जे दुकान आहे हे आपलं नवीन मोंढा महादेव दाल मिल समोर V I P road Dayanand Nagar जवळ इथे आमची ही दुकान आहे आणि गुरुकृपा ट्रेडर्स या नावाने आमचे दुकान आहे. मागच्या बारा ते तेरा वर्षापासून आमचा हा बिझनेस इथं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे मी आणि माझी मिसेस दोघंजण मिळून आम्ही आमच्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे हा आम्ही समोर नेत आहोत, आमचा व्यवसाय समोर नेत आहोत. हा आम्हाला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आपण जे आहे आम्हाला अशीच चांगल्या प्रकारे जे आहे ते आम्हाला तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ द्यावी अशीच आमची इच्छा आहे. आपल्या माध्यमातून आम्ही हे मी माझे शब्द व्यक्त करत आहे भावना या.